मुंबई काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं समोर आलंय. काँग्रेसचे सर्वच नेते मिलिंद देवरांच्या पदभार स्वीकृती कार्यक्रमात एकत्र दिसलेत. मात्र सर्वच नेत्यांनी एकमेकांना सोबत राहण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे नेते एकाच मंचावर आले, मात्र मन जुळणार का हाच खरा सवाल आहे.
मुंबई काँग्रेसचं तुझ्या गळा माझ्या गळा,
मैं इस बात का आपको गारंटी देता हूं कि 30 अप्रैल से स्टार्ट करते हुए मैं आपके साथ एक अनुशासित संगठन बनाने के लिए पूरी कोशिश करूंगा।
मतभेद विसरून काँग्रेस एक झाली का?
ये मेरा आदमी तेरा आदमी अगर बोलते गए तो मुश्किल है. हम सब एक आदमी के ही है, वो है कांग्रेस.
नेते एकत्र आले मात्र मन जुळतील का?
हम सब एक होकर ये चुनाव लड़ेंगे. We'll fight this election together and will all six it.
काँग्रेसमध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं उघड.
मालूम है कि मुंबई कांग्रेस में एक कांटे की तरह मैं था और आज ये कांटा निकल गया और बदन का दर्द दूर हो जाएगा।
Congress party, Rahul Gandhi.
ही दृश्य आहेत मुंबई काँग्रेसची. मुंबईतील सर्वच मोठे नेते एका व्यासपीठावर दिसतायत. नेते जरी एका व्यासपीठावर आले असले तरी त्यांची मनं मात्र जुळतील का हा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झालाय. कारण हे सर्व नेते जरी एका व्यासपीठावर एकत्र आले असले तरी त्यांच्यात सारं काही आलबेल नसल्याचं उघड झालंय. कारण व्यासपीठावरच काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष मिलिंद devra यांनी सर्वांनी आपापसातील मतभेद विसरून एकत्र येण्याचं आवाहन केलंय.
पूरी तरह से तन मन धन लगाकर काम कीजिएगा। मैं इस बात का आपको गारंटी देता हूं कि 30 अप्रैल से स्टार्ट करते हुए मैं आपके साथ एक अनुशासित संगठन बनाने के लिए पूरी कोशिश करूंगा।
मिलिंद देवराच नाही तर काँग्रेसचे प्रभारी mallikarjun kharge यांनी सुद्धा सर्वांनी मतभेद विसरून कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. निवडणुकीत हा माझा माणूस तो माझा माणूस असं न करता सर्वांनी एक दिलानं काम करण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
अगर हम मिलके नहीं चलेंगे तो बड़ा मुश्किल होता है. ये मेरा आदमी तेरा आदमी अगर बोलते गए तो मुश्किल है. हम सब एक आदमी के ही है, वो है कांग्रेस.
माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी सुद्धा नेते आणि कार्यकर्त्यांनी आपापसातील मतभेद विसरून एकत्र येण्याचं आवाहन केलंय. सर्वांनी मिळून मुंबईत 6 जागा जिंकण्यासाठी एकत्र येण्याची गरज त्यांनी बोलून दाखवली.
Sanjay Nirupam धन्यवाद देतो, सर्व पूर्व अध्यक्षांना धन्यवाद देतो आणि हम सब एक होकर ये चुनाव लड़ेंगे. We'll fight this election together and will all six it.
Mumbai काँग्रेसचे माजी अध्यक्ष sanjay nirupam यांनी तर पक्षातील विरोधकांना सभेतच चिमटे काढले. अध्यक्ष असताना काही लोकांना काट्यासारखा टोचत होतो, त्यांचा काटा आता निघाल्याचं निरुपम म्हणाले.
कि मुंबई कांग्रेस में एक कांटे की तरह मैं था और आज ये कांटा निकल गया और बदन का दर्द दूर हो जाएगा। और ऐसे दर्द से मुक्त हुए हमारे सभी साथियों को मैं बहुत बहुत मुबारकबाद देता हूं।
मुंबई काँग्रेसचे नवनिर्वाचित अध्यक्ष मिलिंद devra यांचा पदभार स्वीकृत समारंभात सर्वच नेत्यांनी एकत्र येऊन काम करण्याचे उपदेशाचे डोस पाजले. सर्वांच्या मुखी एकत्र येण्याची भाषाही होती. सर्वच महत्त्वाच्या नेत्यांना सर्वांनी एकत्र येण्याचं आवाहन करावं लागतं. यातूनच काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नसल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे एकाच व्यासपीठावर आलेल्या नेत्यांचं मनोमिलन होणार का आणि सर्वच नेते एक दिलानं काम करणार का, हाच खरा सवाल आहे. Vrushali Kadam Parab, TV9 Marathi, Mumbai.